मंगळवेढा इथं प्रहार जनशक्ती पक्षानं विविध मागण्यांसाठी जिओ टॉवरचा ताबा घेत आंदोलन सुरू केले. एकनाथ मामा आमचे प्रश्न सोडवा, आमच्या हक्काचं आम्हाला द्या म्हणत प्रहार जनशक्ती पक्षाकडून विविध मागण्यांसाठी तहसील कार्यालय आवारात कोर्टसमोर असणाऱ्या टॉवरचा ताबा घेत आंदोलन सुरू करण्यात आलंय. नंदेश्वर येथील महिला स्वाती गरंडे या घराकडे जाण्यासाठी रस्ता द्या म्हणून चार वर्ष झाली पंचायत समितीकडे हेलपाटे घालतायत. दोन बीडीओ तसेच ग्रामसेवक बदली होऊन गेले, पण तिला अजून रस्ता मिळालेला नाही. तिला मंजूर झालेला घरकुल अजूनही अर्धवट स्थितीत आहे. तिला तत्काळ रस्ता उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली. मंगळवेढा तालुक्यातील दूध उत्पादकांना दहा जानेवारी ते अकरा मार्चपर्यंत दोन महिन्याचे अनुदान हँडसन, सोनाई, डोडला तसेच इतर खाजगी संस्थांकडून कागदपत्रांची पूर्तता करून देखील खात्यात जमा करण्यात आलेली नाही, ती तात्काळ शेतकऱ्यांना देण्यात यावी. तसेच शासनाने काढलेल्या परिपत्रकाला केराची टोपली दाखवून मनमानी कारभार करणाऱ्या दूध संस्थांवर कारवाई करण्यात यावी व जो तीस रुपये दर व पाच रुपये अनुदान देण्याचं जे परिपत्रक काढण्यात आलंय ते कायम करावे. विमा कंपनीकडून तूर उत्पादकांची करण्यात आलेली लूट तात्काळ थांबवावी, तसेच त्यांनी भरलेल्या विम्याच्या रकमेप्रमाणे त्यांना विमा देण्यात यावा. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोट्यवधी रुपये खर्च करून करण्यात आलेल्या रस्त्यांवरती खड्डे पडलेत, ते खड्डे तात्काळ भरून घ्यावेत. जमिनीची खरेदी विक्री करत असताना तीन वर्षाची पीक पाण्याची अट लावून शेतकऱ्यांची होत असलेली आर्थिक पिळवणूक थांबवावी. तसेच नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या नागरिकांना चार महिने झाले अजून भरपाई मिळालेली नाही, त्यांना भरपाई देण्यात यावी. या सर्व मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत आंदोलन सुरू करण्यात आलंय.
संघटनेचा, प्रहार संघटनेचा. एकनाथ मामा आमचे प्रश्न सोडवा. आम एकनाथ मामा आमचा प्रश्न सोडवा. एकनाथ मामा आमचा प्रश्न सोडवा. रस्ता न देणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? रस्ता न- रस्ता न देणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? नैसर्गिक आपत्तीची भरपाई न देणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? नैसर्गिक आपत्तीची भरपाई न देणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा.
नमस्कार, मी राजकुमार स्वामी, प्रहार तालुका अध्यक्ष, मंगळवेढा. या ठिकाणी मंगळवेढा तालुक्यातील शेतकरी नागरिकांचे जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नासंदर्भात प्रशासनाला अनेक वेळा निवेदन दिलेत, परंतु प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची कारवाई न केल्याने या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मामाने या ठिकाणी विनंती करतोय की एकनाथ मामा आमचे प्रश्न सोडवा, आमच्या हक्काचा आम्हाला द्या, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही करतोय. जर आमच्या या ठिकाणी मागण्या मान्य नाही झाल्या तर या टॉवरवरती च- थांबून जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत या टॉवरवरती थांबून या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी करणार करण्याचा या ठिकाणी इशारा देतोय. आमच्या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या या आहेत की नंदेश्वर येथील स्वाती गरंडे यांच्या घरासमोर यांच्याकडे यांच्या घराकडे जाणारा रस्ता जो आहे तो अडवण्यात आलेला आहे. त्यामुळं स्वाती गरंडे यांनी अनेक वेळा गट गट विकास अधिकारी यांच्या कार्यालयाकडे हेलपाट मारलेत, परंतु चार वर्ष हेलपाटे मारून देखील या ठिकाणी त्यांना रस्ता मिळालेला नाही. दोन बी डी ओ, दोन ग्रामसेवक ग्रामसेवक बदलून गेले तरी देखील आज तागायत त्यांना रस्ता मिळालेला नाही. त्यामुळं आज मा- माननीय एकनाथ मामाला माझी विनंती आहे की तुम्ही अ, लाडकी बहीण योजना आणली, पंधराशे रुपये पंधराशे रुपयाचं तुम्ही जे आम्हाला पंधराशे रुपये देताय ते पंधराशे रुपये देण्यापेक्षा आम्हाला रस्ता द्या. आमचे जे काही समस्या आहे ते समस्या मिटवण्याचा आम्ही या ठिकाणी विनंती तुम्हाला करतोय. याचबरोबर मंगळवेढा तालुक्यातील दूध उत्पादक असतील त्या दूध उत्पादकांना या ठिकाणी जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्याचं अनुदान या ठिकाणी देण्यात आलेलं नाही. ते अनुदान देण्याची मागणी या ठिकाणी अ, प्रशासनाच्या प्रशासना प्रशासनाकडे आम्ही या ठिकाणी करत आहे. त्याचबरोबर सोनाई, हॅटसन आणि डोडला या डेअरीकडून दूध उत्पादकांची मोठ्या प्रमाणावर पिळवणूक झालेली आहे. त्या लोकांना त्या डेअरीवाल्यांनी अ, जे काही दूध उप- उत्पादक आहेत त्यांची मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पिळवणूक केलेली आहे, त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर शासनानं जो काही जी आर काढलेला आहे तीस रुपये दर आणि पाच रुपयाचं अनुदान आहे, तो जो जी आर आहे तो कायमस्वरूपी करण्याची या ठिकाणी मागणी करतोय. याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मंगळवेढा तालुक्यात अ, कोट्यवधी रुपयांचे रस्ते करण्यात आले, परंतु त्या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत, ते खड्डे भरून घेण्याची मागणी या ठिकाणी नि- आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही करतोय. याचबरोबर नैसर्गिक आपत्तीमुळे या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांची घरांची पडझड झालेली आहे, काही जणांची गुरं या ठिकाणी मयत झालेली आहेत. त्या गुरांची मयत झालेल्या शेतकऱ्यांना आज ता आज तागायत त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची मदत करण्यात आलेली नाही. दत्ता मोरे म्हणून एक बोराळा गावचे नागरिक आहेत, त्या त्या शेतकऱ्याला आज तागायत चार महिने झालं कुठल्याही प्रकारची भरपाई देण्यात आलेली नाही. मी या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो की लवकरात लवकर त्यांना जी काही आ, अ, श- जे काही अनुदान आहे, जे काही भरपाई आहे ती लवकर देण्यात देण्यात यावी अशी या ठिकाणी मागणी करतोय. अशा प्रकारच्या मागण्या या ठिकाणी जोपर्यंत पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहील अशा प्रकारचा इशारा या ठिकाणी देतो. जय हिंद, जय प्रहार.